मी सांगतोय, माँ कसम, अभी कोई जीत हमारी रोक नहीं सकता, चाहे कुछ भी कर लो, कोई भी, और जितना करना है. आम्ही पाहतो आता आमच्या राजकुमारवर हल्ला केला भाजपवाल्यांनी. एका इकडे हिंदुत्व सांगायचं आणि हिंदू हिंदू मध्ये कपडे फाडण्याचं काम करायचं. काल परवा खल्लारले झालेली घटना आहे. जे काही जे काही खुर्च्या फेक्या झाल्या असेल त्याला काही आम्ही समर्थन देत नाही, पण ते खरं आहे का खोटं आहे एकदा ते तपासणं गरजेचं आहे. निवडणूक पाहून जर तुम्ही काही कारनामे करत असाल आणि पुन्हा आम्ही पाहतोय ही रंगलेली लढाई वेगळ्या रंगात घेऊन जायचं असाल तर मित्र त्याची तपासणी होणं फार गरजेचं आहे. काही पोलीसवाले धमक्या देत आहे कार्यकर्त्याला, त्यांना माहित नाही साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर. साडेतीनशे, चार गुन्ह्यात आम्ही चार वर्षाची सजा सुनावली. वरच्या कोर्टात गेलो नसतो तर जेलात राहिलो असतो. धमकी देताना विचार करा, आम्ही तुमच्या दादाचे परदादा आहे, लक्षात ठेवा. म्हणून असं विनाकारण जर कार्यकर्त्याला धमक्या देत असेल तर ते कोणी सहन करणार नाही. अखेरी कसं आहे, रक्त दोघांच्या अंगात सगळ्याच्या अंगात लालच आहे मित्र. आणि म्हणून आम्ही पाहतोय हे काय आणलं की बा? हे राहू दे ना आता, हे मला चिमट्या वाजणं जमत नाही ना, चारले पाचने लावला.